नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओवर प्रतिक्रिया द्या, लाईक करा आणि शेअर करा ही विनंती करतो. गेल्या दोन दिवसापूर्वी विदर्भातील एका गावामध्ये, सावरगाव असं गावाचं नाव असावं, त्या गावातील सरपंचाने सहा महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये आपल्या गावाला पाणी पाजू एक आश आश्वासन गावकऱ्यांना दिलं होतं. त्यानंतर सहा महिन्याच्या कालावधीनंतरही गावामध्ये पाणी दिलं गेलं नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी आक्रमक होत सरपंचाला जाब विचारला, तू सहा महिन्यापूर्वी आम्हाला तुझ्या जाहीरनाम्यामध्ये, निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये गावाला सहा महिन्याच्या आत पाणी देऊ, मात्र ते आतापर्यंत मिळालं नाही असा जाब विचारला आणि या सरपंचाला दोरीने बांधून आणून सरकारी कार्यालयामध्ये हजर केलं आणि आम्हाला पाणी का दिलं नाही असा जाब विचारला आणि बेमान सरपंच असा एक बोर्ड, असं एक बॅनर या सरपंचाच्या पाठीमागे लावल्याच्या बातम्या सर्वत्र प्रसिद्ध झाल्या. त्यामुळे हा बेमान सरपंच ज्याने गावाला पाणी पाणी देण्याचं आश्वासन देऊनही गावाला पाणी दिलं नाही, त्यामुळे गावकरी संतप्त झाले आणि त्याची एक प्रकारची मिरवणूक किंवा धिंड काढली असं म्हणता येईल. कारण या सरपंचाने आपल्या निवडणुकीच्या दरम्यान जे शेत गावकऱ्यांना आश्वासन दिलं होतं ते पाळलं नाही, त्यामुळे गावकऱ्यांनी त्याच्यावर बेमानीचा शिक्का लावला आणि त्याला बेमान सरपंच असं म्हणत सरकारी कार्यालय गाठलं आणि आम्हाला पाणी द्या अशी मागणी संबंधित अधिकाऱ्याकडे केली. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनीही लवकरच आपल्या गावाला पाण्याची व्यवस्था केली जाईल असं एक आश्वासन दिलं. तर या सरपंचाचं मत आहे की ठेकेदारकडे मी पाठपुरावा केला असता निधी नाही असं या ठेकेदाराकडून सांगितलं जातं आणि त्यामुळे पाणी पुरवठा योजना ही पूर्ण होत नाही, त्यात माझी चूक नाही असं या सरपंचाचं एक स्टेटमेंट आहे. हे सर्व घडताना लोक किती आक्रमक होऊ शकतात. एखाद्याने निवडणूक लढल्यानंतर जर आश्वासन पाळलं नाही तर लोक किती आक्रमक होऊ शकतात त्याचं उदाहरण मुख्यमंत्र्याच्याच विदर्भातील आहे हे आपल्याला आपल्याला दिसून येतं. आता हीच बाब भाजपाने Devendra fadanvis यांनी शेतकऱ्यांना आपलं सरकार आल्यानंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला जाईल, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं एक आश्वासन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलेलं आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं एक आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांनी भरभरून भाजपाला मतदान केलं आणि बहुमताच्या आकड्यापर्यंत भाजपाला नेऊन पोहोचवलं. त्याचं सर्वस्वी श्रेय हे लाडकी बहीण आणि राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्याला देता येईल. कर्जबाजारी असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या डोक्यावरील कर्ज हे मुक्त होईल, आपण कर्जाचा बोजा उतरवला जाईल अशी एक आशा या शेतकऱ्यांना होती. त्यामुळे सर्वच कर्जबाजारी शेतकरी आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले आहेत अशा लाडक्या बहिणींनी Devendra fadanvis भाजपाच्या सरकारला शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि Devendra fadanvis यांनी आश्वासन दिल्यामुळं भाजप सरकार हे सत्तेत आलं आणि देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा लागलेली आहे. गेल्या गेल्या हिवाळी अधिवेशनातच कर्जमाफीची एक शक्यता होती, कर्जमाफी करतील असं एक आशा शेतकऱ्यांना होती. मात्र या अधिवेशनातही कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला नाही. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळतात. हिंगोली येथे कालच शेतकऱ्यांनी अर्धनग्न होत मंत्रालयावर मोर्चा काढला आणि सर्व शेतकरी हे आक्रमक पाहावयास मिळाले. असेच मोर्चे येणाऱ्या काळात कर्जमाफीच्या संदर्भात निघू शकतात. त्यामुळे Devendra fadanvis यांनी एक राज्याचं आपण प्रमुख आहोत, आपण शेतकऱ्यांना आपल्या राजी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते आपण पाळायला आहो पाळायला पाहिजे की विदर्भातील जो बेईमान शेतकरी आहे त्याप्रमाणेच मुख्यमंत्र्यांनीही बेईमानीचं लेबल आपल्या माथी न लावून घेता शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी एक मागणी आता शेतकऱ्याकडून होत आहे. त्यामुळे भाजपाने आपलं आश्वासन पाळून शेतकऱ्यांना कर्ज माफ करावे, कारण शेतकरी हा अडचणीत आहे. त्याच्या तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झालेला आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार असताना, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना मोठ्या प्रमाणावर एक कर्जमाफी झाली होती. त्यामुळे कर्जबाजारी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला होता आणि त्यानंतर कर्जमाफी करावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची होती. त्यामुळे भाजपाने ओळखलं, Devendra fadanvis यांनी चाणाक्ष असल्यामुळे ओळखलं. त्यांनी निवडणुकीच्या अगोदर लाडली बहीण योजना आणली आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीचं एक आश्वासन निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं. या लाडली बहीण आणि कर्जमाफीच्या आश्वासनामुळं महायुतीच्या सरकारच्या विरोधात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी राज्यामध्ये महाविकास आघाडीला साफ नाकारलं होतं. मात्र लाडली बहीण योजना आणि कर्जमाफीचं आश्वासन या दोन मुद्द्यावर शेतकरी आणि लाडली बहीण महायुती सरकार आणि Devendra fadanvis यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं उभे राहिली आणि महायुतीचं सरकार बहुमताने विरोधात लाट असतानाही सत्तेत आलं. हे हा चमत्कार फक्त चार ते पाच महिन्याच्या काळ काळात घडला आणि महायुतीचं सरकार सत्तेत आलं. ही बाब लक्षात घेऊन Devendra fadanvis यांनी लाडली बहीण ही सुरू ठेवणं आवश्यक आहे आणि त्यांना जी वाढीव एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं तेही पूर्ण करणं अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांना जी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे तेही पूर्ण करणं अपेक्षित आहे. नाहीतर अन्यथा येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या तीव्र आंदोलनाला Devendra fadanvis, भाजप आणि महायुती सरकारला सामना करावा लाग लागेल. बेमानीचं जे एक सिम्बॉल आहे, जसा विदर्भातील एका सरपंचाला त्या गावातील नागरिकांनी लावला बेमान मुख्य मुख्यमंत्री, असं जर मुख्यमंत्र्यांना संबोधून घ्यायचं नसेल तर त्यांनी बेमान सरपंचाप्रमाणेच आपल्या आश्वासन न पाळता ते पाळावं, म्हणजे शेतकऱ्यांची एक सहानुभूती मुख्यमंत्र्याला मिळेल, अन्यथा पुन्हा बेईमान मुख्यमंत्री म्हणण्याची वेळ शेतकऱ्यावर येईल आणि तो सिम्बॉल Devendra fadanvis यांच्यावर लागू शकतो. कारण शेतकरी हे सध्या तरी आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसला तरी शेतकऱ्यांचा जो एक कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांच्या डोक्यावर आहे तो तरी माफ झाला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. येणाऱ्या काळामध्ये Devendra fadanvis मुख्यमंत्री म्हणून कर्जमाफीचा निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. कारण त्यांचे जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे हे दोघेही कर्जमाफीवर बोलताना आपल्याला दिसत नाही. अजित पवार यांनी तर कर्जमाफीच्या संदर्भात पलटीच मारलेली आहे, कारण त्यांनी एका कार्यक्रमामध्ये आपण कर्जमाफी संदर्भात बोललेलोच नाही अशी एक वक्तव्य केलेलं होतं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कर्जमाफी देण्याचं धोरण नाही, कारण ते स्वतः राज्याचे अर्थमंत्री आहेत, हे ते जाणून आहेत की कर्जमाफी देता येणार नाही. मात्र Devendra fadanvis यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, ते त्यांना पाळावं लागेल, नाहीतर शेतकरी त्यांना बेमानी बेमान मुख्यमंत्री म्हणून घोषित करतील अशी सध्या तरी शक्यता आहे. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.